दोन दिवसापूर्वी माढा येथे माननीय शिवाजी सावंत सरांनी पत्रकार परिषद बोलवून त्यांची जी असं दिसत होतं बऱ्याच दिवसापासूनची गोष्टी ज्या चुकीच्या जिल्ह्यामध्ये घडत होत्या त्या संदर्भाने त्या त्या अनुषंगाने त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. ज्या व्यक्तिमत्वाने तीस वर्ष शिवसेनेला दिलेले आहेत आणि ज्यांनी एक दिवस रात्र एक करून घराघरात शिवसैनिक तयार केलेला आहे, अशा व्यक्तिमत्वाने जेव्हा राजीनाम्याचा विचार केला, ही गोष्ट किंवा ही बाब आमच्यासाठी धक्कादायक होती. त्या विषयाच्या अनुसरूनच आम्ही काल करमाळा तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी बैठक घेतली. तर सर्व पदाधिकाऱ्यांचे एकच मत होतं की आपले जे जिल्ह्याचे मार्गदर्शक आहेत, ज्यांनी आपल्याला तळागाळात जाऊन काम करण्यासाठी प्रोत्साहन दिलं, अशा जर व्यक्तिमत्वाने राजीनामा देत असतील तर याच्याकडे जरूर लक्ष घालणं गरजेचं आहे. आपल्या माध्यमातून मी पक्षश्रेष्ठींना हीच विनंती करेल की जे शिवाजी सावंत सरांना पाऊल उचलावं लागलेलं आहे त्या संदर्भात पक्षश्रेष्ठींनी जरूर लक्ष घालावं, त्या संदर्भातल्या चर्चा त्यांच्याशी कराव्यात. आम्हीही शिवाजी सावंत सरांकडे जाणार आहोत, पण त्यापूर्वी आम्ही आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो की जर शिवाजी सावंत सर आपल्या पदाचा राजीनामा काही कारणास्तव देत असतील तर आम्हालाही त्या गोष्टीचा विचार जरूर करावा लागेल.
करमाळा तालुक्यात किती पदाधिकाऱ्यांनी राजीनामा द्यायचं ठरवलं?
आज तागायत आतापर्यंत जवळजवळ अठरा ते वीस पदाधिकारी राजीनामे द्यायला तयार आहेत आणि येईल त्या काही दिवसांमध्ये जशी पक्षाची भूमिका राहील त्या पद्धतीने याच्यात अजून पंधरा ते वीस लोकांचा समावेश होऊ शकतो.
शिवसेना आणि युवासेना यामध्ये शिवसेनेचे किती असतील किंवा युवासेनेचे किती असतील?
सर्वच पदाधिकारी, जवळपास सर्वच पदाधिकारी, युवासेना, शिवसेना, कामगार सेना असेल, आपली सहकार सेना असेल, ओबीसी कार्यरत जे काही पदाधिकारी असतील, असे सगळेच आम्ही एकत्रित होऊन चर्चा करून या निर्णयावर आलेलो आहोत.
पदाचा राजीनामा द्यायचं कारण काय?
इतक्या वर्ष झाला आम्ही शिवाजी सावंत सरांबरोबर काम करतो, ते आमचे मार्गदर्शक आहेत आणि ज्यांनी आम्हाला शिकवलं की समाजकारण कसं करायचं, लोकांना एकत्रित कसं करायचं, जे आम्हाला प्रत्येक गोष्टीला साथ देतात, आम्हाला प्रोत्साहन देतात, अशा एका जिल्ह्याच्या नेतृत्वाने जर पदाचा राजीनामा देण्याला भाग पाडला असेल काही गोष्टींमुळे, तर त्या गोष्टीमुळेही आम्हाला विचारात पडलेला आहे.
त्यांचा राजीनामा देण्यामागचे काय कारण? कारण की ज्यावेळेस त्यांच्या प्रेस नोट आली किंवा मीडियासमोर ज्या बातम्या आल्या किंवा त्यांचं जे स्थानिक पातळीवर किंवा जिल्ह्यामध्ये पदाधिकारी निवडी असतील किंवा इतर काही गोष्टी असतील तर त्यांच्या त्यांना कोणत्याही विचार किंवा त्यांना कोणत्याही विचारातून घेतात त्यांना पदत्व दिलं जात आहे. मग या ठिकाणी माझं नेमकं काय कारण आहे? अशा प्रकारची काही बातम्या असतात तशी
कुठलाही पक्ष असू, संघटना असू, प्रोटोकॉल हा असलाच पाहिजे. प्रोटोकॉल नसेल तर त्या ठिकाणी गोष्टी चुकीच्या होण्यात वेळ लागत नाही. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे महाराष्ट्रभर आपल्या कामाच्या, आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर जे एकत्रीकरण केलेलं आहे, लोक जमवलेले आहेत, लोक एकत्रित केलेले आहेत, वाढवलेला आहे, पक्ष वाढवलेला आहे. जर त्यांच्या पक्षात राहून, त्यांच्या अंडर राहून जर अशा गोष्टी, चुकीच्या गोष्टी प्रोटोकॉल विना घडत असतील तर त्याचा विचार करावा लागेल.
तरी का म्हणजे कुठल्या पदाधिकाऱ्यांनी शिवाजी सावंत सर नाराज आहे किंवा म्हणजे कुठले पदाधिकारी प्रोटोकॉल पाळत नाही काय?
त्या त्या संदर्भात शिवाजी सावंत सरांबरोबर चर्चा झालेली नाही. आम्ही सर्वजण करमाळा तालुक्यातले सर्व पदाधिकारी आम्ही त्यांची भेट घ्यायला जाणार आहोत, पण त्यांच्या या निर्णयावर आम्हाला आम्हालाही आज पत्रकार परिषद घ्यावी लागली आणि आम्हालाही विचार त्या गोष्टीवर करावा लागला.
शिवाजी सर यांना भेटून त्यांचा राजीनामा माघारी घेण्यासाठी प्रयत्न करणार?
शंभर टक्के प्रयत्न करणार. आणि याच्या पुढचं सांगतो की पक्षश्रेष्ठींनीही यात भाग घ्यावा आणि ज्या काय अडचणी आहेत, ज्या चुकीच्या गोष्टी सोलापूर जिल्ह्यामध्ये आज घडत आहेत आणि जे काय पक्षवाढीसाठी अडचणी येत आहेत त्यामुळं त्यासाठी त्या सोडवणं आणि चर्चा करणं तर गरजेचंच आहे.
वरिष्ठ पातळीवर काय सरांनी ज्यावेळेस राजीनामा दिला त्यामध्ये काय तुमची विचारणा झालेली आहे किंवा राजीनामा देऊ नका यासाठी देऊ नये यासाठी काय म्हणलं आहे?
त्या त्या संदर्भात अजून मला कल्पना नाही, पण जरूर पक्षश्रेष्ठींनी यात भाग घ्यावा हीच आमची अपेक्षा आहे.
तरी त्या करमाळा तालुक्यामध्ये सुद्धा शिवसेना असेल किंवा युवासेना असेल यामध्ये काही प्रमाणात गटबाजी दिसून येते, उघडपणे दिसून येते, पदाधिकाऱ्यांनी जरी नाही म्हटलं तरी याचा येथील सुद्धा पदाधिकाऱ्यांवर कशा प्रकारे म्हणजे फरक जाणवतो किंवा त्याचा संघटना किंवा पक्षवाढीचा कसा तोटा होतो?
आम्ही युवा सेना असू किंवा शिवसेना असू, महिला आघाडी असू, आम्ही कधीच गटबाजीकडे बघत नाही. आम्ही कर्तृत्वाकडे पहिल्यापासून लक्ष देतोय. जे काही लोकांचे प्रश्न असतील, जे काही घराघरात आपलं शिवसेनेचं कार्य पोहोचवणे असेल ते आम्ही काम करतो. बाकी गटबाजी, कोण काय बोलतंय, कोण कसं वागतंय ह्याच्याकडचं आमचं दुर्लक्ष आहे.
सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. मी सुयश बाळासाहेब करजे, शिवसेना जिल्हाध्यक्ष O B C V J N T.
सरांनी जो गुरुवारी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राजीनामा दिला तो अतिशय धक्कादायक बाब आहे. सोलापूर जिल्ह्याचा विचार करता खंबीर नेतृत्व म्हटलं तर सवा शिवाजी सावंत सरांकडे बघितलं जातं. म्हणजे ते अत्यंत संवेदनशील, सामाजिक बांधिलकी असलेलं नेतृत्व आहे. प्रत्येक कार्यकर्त्याचा विचार करणारे नेतृत्व आहे. त्याच्यामुळं पक्षश्रेष्ठींना आम्ही सर्व पदाधिकारी निवेदन देणार आहोत की तो त्यांचा राजीनामा माघारी द्यावा आणि त्यांना पुनश्च खूप ताकद द्यावी, जेणेकरून आपला सोलापूर जिल्हा शिवमय झाला पाहिजे, शिवसेनामय झाला पाहिजे. पूर्ण अकरा तालुक्यामध्ये आपले अकरा शिवसेनेचे आमदार झाले पाहिजेत, एवढी त्यांच्याकडे ताकद आहे, तेवढं त्यांचं पक्ष संघटनेचं त्यांच्याकडे कौशल्य आहे. म्हणजे त्यांचं अजून सांगायचं झालं तर मी जेव्हा मला पद मिळालं मी भेटायला गेलो, म्हणजे इतर बी सर्व मी जिल्ह्यातील बघतोय, पण जेवढा रिस्पॉन्स सरांकडनं मला मिळाला तेवढा कुठल्याही जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना मिळाला नाही. आणि माझी निवड आमचे आदरणीय शिवसेना ओबीसी विजनडीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी किसवे साहेब यांनी निवड केली. त्यांनी मला एकट्याला पूर्ण जिल्ह्यासाठी दिलं, कारण त्यांनी त्यांनी पाहिलेले खूप गटबाजी चालते, ही गटबाजी रोखण्यासाठी त्यांनी मला काम करण्यासाठी संधी दिलेली आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की ह्याच्याकडे जाऊ नको, कुणाकडे जाऊ नको, असं काहीच बोललेलं नाही. पण सर्वांकडे मी गेलो, सावंत सरांचा मला अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे काम करत असताना.
विधान गेले आताच्या जी विधानसभा आहे त्यामध्ये शिवाजी सावंत सर यांना करमाळा तालुक्यातून उमेदवारी मिळावी यासाठी सुद्धा अधिकारी म्हणजे शिवसेना युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचे प्रयत्न दिसून येत होते आणि त्या अनुषंगानेच त्यांना उत्तर सोलापूर येथून सुद्धा त्यांना उमेदवारी मिळावी ही सुद्धा मोठी मागणी जोर धरत होती.
बरोबर,
त्याचा सुद्धा कुठे नाराजीचा फटका या ठिकाणी बसलेला दिसून येतो.
नक्कीच. कारण मी स्वतः गेलेलो होतो, वर्षावर होतो, सागर बंगल्यावर होतो, तर तिथं असं म्हणजे त्यांच्यावर कुडघडीचं राजकारण केलं जातंय. ते खूप प्रामाणिक आणि मनमोकळे स्वभावाचे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर आता ते बोलण्या इतपत अजून एवढा मोठा नाही की कशा पद्धतीचा आहे. माझं मी शिवसैनिक साधा जिल्हाध्यक्ष जरी असलो तरी एक साध्या भूमिकेतनं मी काम करतोय, त्याच्यामुळे ते त्याचं काही मी एवढं बोलू शकत नाही.
अध्यक्ष, आपण आपण शिवाजी सावंत सर यांच्या उमेदवारी संदर्भात सुद्धा आग्रही भूमिका घेतली होती. करमाळा विधानसभेतून त्यांना उमेदवारी मिळावी किंवा सोलापूरमधील काही मतदारसंघातून त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी तेथील सुद्धा पदाधिकारी आग्रही भूमिकेत होते, परंतु त्यांना उमेदवारी जाहीर नाही झाली. त्याचा सुद्धा कुठेतरी या सर्वच बाबतीत नाराजी किंवा नाट्यमय घडामोडी घडलेल्या आहेत आपल्या.
नक्कीच विधानसभेला माननीय शिवाजी सावंत सरांना तिकीट मिळायला पाहिजे होतं. ज्या पद्धतीने त्यांचं त्यांचं कार्य आहे, त्यांचं संघटना वाढीचे जे प्रयत्न आहे, नक्कीच मिळायला पाहिजे होतं. पण काही गोष्टी आपल्या अपेक्षेसारखे होत नाहीत, येणाऱ्या काळात होतील अशी अपेक्षा धरूनच पुढे गेलं पाहिजे असं मला वाटतं.
तानाजी सावंत सर हे सुद्धा एक मंत्रिपदाचे दावेदार होते, परंतु त्यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं. त्यानंतर आता कुठेतरी शिवाजीराव सावंत सर यांना सुद्धा म्हणजे त्यांना त्यांची जी नाराजीची कारणं जी समोर दिलेली आहेत ती कारणं सुद्धा एक वेगळी आहे. कुठेतरी सावंत फॅमिलीला राजकारणातून किंवा या सर्व बाबतीतून कमी करण्याचा कुठले प्रयत्न चालू आहे असं वाटतं.
जे तानाजी सावंत साहेब असो किंवा शिवाजी सावंत सर असो, यांना जे जे काही गोष्टी घडल्या नाही अपेक्षेप्रमाणे, ते पक्षश्रेष्ठींचा पूर्णतः निर्णय आहे. त्याच्याबद्दल मी त्याबद्दल काही भाष्य करू इच्छित नाही. पण परंतु जर जिल्ह्यात सगळं भगवं वातावरण जर पहिल्यासारखं पसरायचं असेल, सोलापूर जिल्हा जो मानला जातो शिवसेनेचा पहिला होता, जे सगळ्यात जास्त आमदार शिवसेनेचे होते, तसं जर चित्र परत करायचं असेल तर अशा नेत्याला, शिवाजी सावंत सर सारख्या नेत्याला एक एक पुढचं पाऊल म्हणून किंवा परत ती संघटना वाढीची गोष्ट किंवा परत ते आमदार निवडून आणण्याचा प्रयत्न, यासाठी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे किंवा पाठबळ दिला पाहिजे.
स्थानिक पातळीवर त्यांना विरोध सुरू आहे, त्यामुळे कुठेतरी सावंत म्हणजे सावंत फॅमिली आहे किंवा राजकारणातलं एक नाव आहे, त्याला कुठेतरी प्रामुख्याने ह्याच नावाला विरोध होताना दिसतो.
ही आपली रीत आहे ना की जेव्हा माणूस मोठा होतो किंवा काही चांगलं करायला जातो तेव्हा आडवा आणणारे भरपूर जण असतात. त्याच्यातलीच एक गोष्ट आहे असं समजावं.
जसं की शिंदे साहेबांनी सांगितले की आता म्हणजे जे मंत्री झाले, तुमचं विधान विधान लोकसभा विधानसभा झालेली आहे, आता स्थानिक स्वराज्य संस्था आलेली आहे. जसं तुमच्यासाठी कार्यकर्ते जातात तसं तुम्ही कार्यकर्त्यांसाठी ते योगदान दिलं पाहिजे आणि ते योगदान फक्त जिल्ह्यामध्ये शिवाजी सावंत सरांकडेच आहे, तेच देऊ शकतात. बाकीचं कुणीही ते तेवढं तितकं पाठबळ देत नाही. त्याच्यामुळे साहेबांनी राजीनामा मागे घ्यावा, आम्ही त्यांनाही विनंती आणि पक्षश्रेष्ठींनाही विनंती की त्यांनीही त्यांना राजीनामा घेऊ नये आणि अजून ताकद पुनश्च अजून ताकद द्यावी, जेणेकरून आपला सोलापूर जिल्हा शिवमय होईल.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्या राजीनाम्याचा कशा प्रकारे फटका बसू शकतो?
खूप मोठा फटका बसू शकतो, कारण म्हणजे आम्ही म्हणत नाही सावंत गट आहे, पण भरपूर जण म्हणतात सावंत गट सावंत गट, पण तसं काय त्यांचं कधीही मला जाणवलं नाही की ते सावंत गटासारखं प्रत्येकाला हे करतात. त्याच्यामुळे त्यांचे नक्कीच प्रत्येक अकरा तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते आहेत. नक्कीच मग त्यांचा राजीनामा झाला तर आता त्यांनी असं म्हटलंय की मी शिवसे शिवसैनिक म्हणून राहणार आहे, पण पुढचं काही सांगू शकत नाही, नाराजी ही दिसून येऊ शकते.